नमस्कार मित्रांनो, आपण सध्या आपल्या वादळवाट 5577 या चॅनलवर महाराष्ट्रातल्या टॉपच्या पंढरपुरी म्हशी एकंदरीत दाखवत असताना त्या म्हशीचं गोटं दाखवतो आपण एकंदरीत. मी आपला मित्र शिवाजी शेंडगे पंढरपूरकर आणि पंढरपुरी महाराष्ट्रातल्या टॉपच्या म्हशी. आज खरं तर पंढरपुरी म्हशीचं संबंध महाराष्ट्रामध्ये नाव आहे, त्याच असणाऱ्या पांडुरंगाच्या पुण्यभूमीत असणाऱ्या अनवली गावामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी गांजाळे नावाचे एक व्यक्तिमत्व पंढरपूर म्हशी क्षेत्रात गेले बहुतांश विस्तार पैदास या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. आणि आज अनवली पंढरपूरपासून अगदी 7-8 किलोमीटर अंतरावर असणारं हे अनवली गाव आहे आणि खूप बघण्यासारख्या म्हशी यांच्या गोट्यावर आहेत. आपण आज त्यांच्या गोट्यावर आलेलो आहे. नमस्कार मालक.
नमस्कार.
बरं, आपलं नाव सांगा एकदा.
संजय मच्छिंद्र गांजाळे.
बरं बरं. म्हशी कधीपासून आपल्याकडे आहे त्या पंढरपुरी म्हशी?
पंढरपुरी म्हशी आपल्या वडिलापासून आहेत.
वडिलापासून म्हशी आहेत त्या?
वडिलापासून म्हशी.
बरं बरं बरं. खरं तर आज एवढ्या दिवस पंढरपुरी म्हशीचा वडिलापासून आता एखादी म्हणजे तुम्ही आज एवढ्या पंढरपूरच्या अगदी 7-8 किलोमीटर म्हशीचा नाद लागण्याचं कारण काय आहे तेव्हा? आता तुम्ही पण तशीच पुढे वारसा चालवताय.
पहिल्यापासूनच आमच्या वडिलापासूनच नाद होता आणि ती म्हशी गवळारू जी आहेत ती एक नंबर जातील असते.
बर बर बर. हा हा हा. बर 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 बर.
आणि ते जे आहेत ते आपले म्हणजे माणसाला ओळखणं किंवा त्यांचा लळा लागणं ह्या गोष्टी माणसासारख्या आहेत त्यांना.
हा हा हा. लळा लागणार
हां.
माणसासारखे. बरं, मला यापुढं अजून काय विचारायचं आहे की तुम्ही आता वडिलापासून काम करताय, आपल्यापासून ही घरचाची म्हशी आहे, आपल्या किती गोठ्यावर टोटल म्हशी?
आणि म्हशी आता 9-10 आहेत. 10 म्हशी.
9-10 म्हशी आहेत त्या.
हां.
बर. विकताय का खरेदी करताय काय आपल्या गोट्यावर?
नाही नाही, आपल्या नवीन होणाऱ्या ठेवतोय आणि जुने आपल्याला जी जादा झालेले आहेत ती जादा झालेले कमी करायचे.
बर बर बर. हा हा हा. कमी करताय.
हां.
बरं, आतापर्यंत गोट्यावरनं हायेस्ट किमतीने विकली का एखादी म्हैस?
होय, 1.25 लाख 1.5 लाखपर्यंत आपण देतोय म्हशी.
काय किमतीने विकली आता? 1.25 लाख विकल्या त्या.
होय.
बर बर बर. खरं.
आणि आता बारकी जन्मलेली पिल्लीसुद्धा 50,000 80,000 असे होय जाते ते.
बर, एवढे चांगले. बर, आता ही विस्तार मूळ कुठला, म्हणजे आपल्या घरच्या म्हशी का कोणाकडून तुम्ही रेडा पैदास कशी काय कोणाचं?
घरच्या पहिला पैदास आपण काय केलेलं आहे, घरचा बी विस्तार आहे आणि त्यातून पुन्हा ही जी आहे ती ही खताड्याचा विस्तार आपण पैदास केलेली आहे.
बर. हा. सदाभाऊ खताडे सोलापूरचे, पंढरपूरले खताडे आहेत काय?
ही पंढरपूरचे संतन खताडे.
संतन खताडे.
हां.
बर बर बर. त्यांच्यापाशी काय त्यांचा त्यावेळेची काय, मग किती वर्षापूर्वी तुम्ही म्हैस आणली होती काय?
ही आता आपण आणून 7-8 वर्ष झाली.
7-8 वर्ष झाली. कितीला आणली होती ही म्हैस?
ही म्हैस आता 20 येताची असताना आपण 1.5 लाखाला आणली.
20 येताची म्हैस 1.5 लाखाला.
हां हां.
बरं, एवढी किंमत लावण्यामागं काय कारण आहे?
ती इस्तार ओरिजिनल ओळखणं आणि जातीवंत म्हैस प्युअर.
हा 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 हा. प्युअर.
हां, ह्यात फरक आहे ना.
बर बर. म्हणजे 20 येतं झाल्यानंतर सुद्धा तुम्ही म्हैस घेतली एवढं पैसे लावून.
हो होय.
खरं तर तुमच्यासारख्या माणसाला मानलं पाहिजे राव. हा, आवड आहे.
आपल्याला आवड आहे ना त्याची. हां.
पण आता लोक एवढं पैसे लावायला पंढरपूर म्हशीच्या किमती सांगितलं का आश्चर्यचकित होतील.
नाही नाही नाही, ज्याला कळतंय ना ती पैशाचा विचार करत नाही.
हा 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 विचार करत नाही. हा,
जे माणूस जी पारखवान त्यातला आहे ती पैशाचा विचार करत नाही त्याचा.
हा, बर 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 बर. म्हणजे किती
ती वस्तूचं व्यवस्थित मूल्य करूनच घेऊन जाणार.
मूल्यच होऊ शकतो. बर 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 बर. म्हणजे ही खरं आज लोक म्हणते ते की एवढी किंमत असते का आणि तेवढी असते का?
तसं नाही, ज्याला कळत नाही ती म्हणते.
हा हा, हे बी खरं आहे.
ही ज्या वस्तूची किंमत कळत नाही, चीज कळत नाही, ती माणूस म्हणणार ना.
हा हा हा, म्हणणार. बर.
हा, ज्या माणसाला कळतंय ती माणूस विचार करत नाही, ती व्यवस्थित किंमत करूनच घेऊन जाणार.
हा हा, विचार करत नाही. बर बर बर.
हम्म.
खताड्याकडांच्या तुमचा संबंध येत असताना एवढ्या जुन्या वयाची म्हैस आणत असताना तुम्हाला त्यावेळेस हिच्यातलं ओळखलं किंवा ह्या म्हशीची ओळख तर असेलच, पण दुधाचं हे काय असं काय गणित होतं का तुमचं?
हम्म. होय, भरपूर दूध देणारी आहे ती.
बर बर बर.
होय, जरशा गुरासारखी दूध देणारी.
आता आपल्या दावणी पत्तर आपल्या पत्तर हायेस्ट मशीन कुठल्या दूध दिलंय दुधाच्या बाबतीत झालं तर?
ही म्हैस आता 6-7 लिटर टायमाला दूध देणारी म्हैस, एका टायमाला 7 लिटर दूध देणारी म्हैस आहे.
एका टायमाला? बर बर.
हां
मग काय विषय नाही. बघा, आपण जे दुधाचा अनेक जण प्रश्न म्हणतात की पंढरपुरी म्हशी एवढे दूध देते का तेवढे देते का, म्हणजे दुधाचा विस्तार असला का म्हैस दूध देणार, दूध देणार.
हां, दूध देणार. हां, आणि तिचाच हाले आता ती, तिचाच आहे.
ही पलीकडला हाल्या तिचाच आहे. बर बर बर.
हं.
आता साधारण हाल्याचं वय काय असेल?
हाल्याचं वय 4.5 वर्षाचं.
4.5 वर्षाचा आहे.
हां,
आता ही आपण एवढ्या पंढरपूरच्या जवळ आहे, आपल्यापासल्या म्हशी काय विकल्या त्या का आता पतूर? म्हणजे आता ही गोट्यावरच्या काय विकायला आहेत का आता सध्या पण?
सध्याला नाही, परवा जिंकली मी.
बर बर. वारी तिकल्या का?
वारीत नाही, घरनं येऊन नेली.
घरनं येऊन नेली. बर. आता दुसरा आम्हाला एक सांगा की प्रत्येक म्हशीचं, आता ह्या म्हशीचं तुम्ही वैशिष्ट्य सांगा, तुम्हाला विचारतो, आणि किती रेड्या हिची पैदास काय सांगा जरा आम्हाला.
पैदास आता 5-6 झाली ती, 6-7 झाली आता. ह्यातले 50% पैदास तिचीच आहे.
हिची बर बर बर.
हां, राधा.
हिचं नाव काय? राधा. बर बर. तुम्ही आणले तेव्हा किती वर्षाची असताना आणली?
तिची 20 येतं झाली ती.
20 येतं झाली तरी आणली होती राधा.
हां,
म्हणजे सुरुवातीची म्हैस हिच्यापासून का अगोदर म्हशी आपल्यापाशी होत्या?
अगोदर बी होत्या की.
बर बर बर. आता हाल्याचं सांगा आम्हाला, हाल्याचं नाव काय आहे त्या?
हाल्याचं नाव आहे सागर.
सागर. बर.
हां,
ही ह्या म्हशीचाच झालेला आहे का?
ह्या म्हशीचाच आहे.
बर बर बर. त्याला म्हणजे ह्या म्हशीला कुठला दावला होता काय अगोदर, का आपल्या घरचाच होता?
ते नाही नाही, ते आपण घेताना त्यांनीच दावलेलं होतं पंढरपूरचं.
त्यांच्यापासला खताड्याच माणसाला त्यांच्यातलाच होता काय?
हां, त्यांच्यातलाच होता.
बर. आता हाल्यावर काय आपल्यापाशी पैदास झाली का?
होय, भरपूर आहे.
बर. ती रेडी हाल्यावरचीच आहे.
ती हाल्यावरचीच आहे. हां, तिथं पल्लेली आहे ती 2-3 हाल्यावरचीच आहे ते.
बर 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 बर. आता हाल्याला बाहेरच्या आलेल्या म्हशी काय लावताय का तुम्ही?
हो,
बर. काय रेट काय घेताय काय?
1000 रुपये.
1000 रुपये घेताय.
बर.
रोज 3-4 3-4 म्हशी होते.
3-4 3-4 म्हशी होते त्या.
हो.
बर, हाल्याची पारख एकंदरीत काय सांगताल? हाल्यामधलं गुण आम्हाला काय सांगताल?
हाल्यामधलं गुण म्हणजे ओरिजिनल शिक्का आहे त्याचा आणि जातीला प्युअर आहे.
बर. जातीला प्युअर आहे.
जातीला प्युअर आहे. त्याची जी अंगाची ठेवण, जी चौक आहे, तोंडाची ठेवण जी आहे ती व्यवस्थित आहे.
हा हा हा
आणि असं मोठं मस्तक नाही, लहान मस्तक, जे त्याचं शिंगाची ठेवण आकार, त्याचं गुण जे आहेत ते चांगलं ओरिजिनल आहेत ना.
हा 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 हा. बर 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 बर.
हां.
आता ती पळवायला ही काय कुठं नेताय का तुम्ही?
गावात सोडतो या.
तुमच्या अनवली गावात असते त्या?
होय.
कधी असते त्या?
दिपोळीच्या पाडव्याला.
दिपावळीच्या पाडव्याला म्हशीचा सगर असतोय.
होय, सगळं.
मग आपल्या सगळ्या म्हशी नेताय का हलगाट म्हैस नेताय फक्त?
नाही नाही, जी वेलेले आहेत ते तेवढ्या नेतो.
बर बर बर.
हां, गाभण म्हशी सोडत नाही आम्ही.
सोडतच नाही गाभण म्हशी.
नाही, नाही सोडत.
बर बर. हल्या नेताय का पळवायला? सागर नेताय.
होय, नेतोय.
बर बर. हल्याचं पळणं कसं आहे?
हाल्याच पळणं एक नंबर नाही.
बर.
हं.
गाडी मागणं तोंडच काढत नाही.
होय.
बर बर. आता पलीकडली रेडी सांगा आम्हाला, ती ती किती वर्षाची, काय करून आहे?
हे हे आहे ते 2.5 वर्षाचे.
हा, 2.5 वर्षाचे.
हां.
हाल्या बोर आहे, ती काळी झाली, तिला कुठलं म्हणजे हे दावलेलं?
तसं काय नाही, म्हशीवर असतंय ती म्हशीनं जी.
हा, आई तिची. हा हा, आई काळे, बरोबर आहे, बरोबर.
हां, आई काळी आहे ना. हां.
बर, आता त्या रेडीचं वैशिष्ट्य नाक आहे तुझं, असं नाक दांडीच्या दांडी, तोंड लांबतं सडक आहे.
हां, तोंड लांबतं सडक, शिंग लहान आणि गोल शिंग राहणं, ह्याच्यावर फरक आहे ना.
बर बर. आता रेडी काय करू नाही एवढी दांडगी रेडी आहे?
आणि आत्ता अजून ती लावायची आहे ती, भरली नाही अजून.
बर, भरली नाही. बर
आत्ता ह्याच सीझनला भरायची ती, त्याच्या पलीकडचे.
बर बर बर.
हम्म.
म्हणजे आदतच आहे का?
हां, आदत आहे.
आदत रेडी आहे. बर बर बर.
ते दोन्ही बी आदत आहे त्यात.
बर. ती बी रेडी आदतच आहे.
हम्म.
पुढली म्हैस सांगा आम्हाला भैया. ही म्हैस आपल्या पसलीच आहे का?
हां,
बर, हिचं नाव काय आहे?
आयनत.
ऐनत.
हम्म.
बर, ती काय करू ना, किती किती वेताचे?
ती आता चौथ्यांदा आहे.
चौथ्यांदा आहे.
हां.
बर बर बर. आता ही सांगा, ही कुठली, हिचं म्हणजे ही कुणाची लेक आहे काय?
ही राधाची लेक आहे.
राधाचीच लेक आहे काय?
हां.
बर बर. सेम दिसती बी राधा म्हणे.
हां, सेम.
बर बर.
त्या हल्याच्या पाठीवरचीच आहे ती.
त्या हल्या पाठीवरची.
हां.
हा हा. आता काय करू नये, गाभ आहे का?
गाभ आहे आता, दुसऱ्यांदा गाभ आहे.
बर. ही?
ही बी, ही गाब नाही, ही गाब आहे त्या तिथनं पलीकडं.
बर, हिचं नाव काय आहे?
तिचं नाव कल्याण आहे.
कल्याण. बर, ही कुठल्या म्हशीचं, आपल्या घरच्या म्हशीचे का?
हम्म. घरच्या म्हशी जी आहे तिची आई विकली.
बर, विकली आहे काय?
हां.
बर बर बर. ही पुढली सांगा आता ही.
ती आहे वाघी.
वाघे.
हां.
बर, ही कुठल्या घरच्या म्हशीची का बाहेरच्या?
ही घरच्या म्हशी आहे.
घरच्या म्हशीचीच आहे.
हम्म.
बर. आता ह्यात गाडी माग सगळ्यात जोरात पळणारी कुठली म्हैस आहे आपल्यापाशी?
सगळ्याच पळते त्या गाडी मग.
सगळ्याच पळते त्या.
सगळ्याच पळते.
बर, तर ही पुढली सांगा.
ती बी पळते गाडी मग.
ही बी पळते.
हो.
बर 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 बर. हिचं नाव राहिली सांगा, हिचं नाव सांगा.
हिचं नाव आहे ती बालट आहे.
बालट आहे.
हां.
बर बर बर. आता हिचं नाव सांगा.
तिचं नाव पाडस आहे.
पाडस आहे. बर बर. आता ही पालवा आहे, काय किती दिवसाचा पालवा आहे साधारण ही?
पालवा आहे. ती आता 10-11 महिन्याचं आहे.
10-11 महिन्याचा आहे.
हां, हो.
एवढं सांभाळलाय. बर, ह्याला काय सांभाळायला एवढं रोजचं डेली रुटीन काय आहे? ह्याला काय पाजलंय? आमुन खुराक काय?
लहानपणी दूध भरपूर पाजलं आहे त्याला.
दूध पाजलंय. किती पाजलंय एका टायमाला?
एका टायमाला 5-5 लिटर दूध पाजले ते.
एका टायमाला 5-5 लिटर दूध पाजलंय.
हो.
बर बर बर. आता ते शेम हलवणी सगळं आहे. बर, द्यायचं आहे का पालवा?
हो.
काय विकायचं नाही?
नाही नाही नाही.
घरी आहे की तुमच्यापाशी ती?
त्याला काय विकलं म्हणजे काय, आपण जमीन कशी विकतो तशीच पद्धत आहे ना ही.
बर, मग आता हाल्या लोक सांभाळत नाही ती लय, म्हणजे एक असल्यावर बाकी.
हां. ती ज्याची त्याची आवड आहेच ती.
बर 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 बर.
हां.
खरं तर आपण हे बघू शकता पालवा कसा आहे, एकदम जोरदार नाकाड पण देखणं रूप. हाल्या पालव्याचं अजून रूप बघण्यासारखं आहे. हा, अजून रूप येणार आहे.
अजून रूप येणार आहे त्याला. हां.
बर, ती एका डोळ्यानं गारसा आहे, ह्याचं काय सांगता?
ती बी चांगलं आहे. हाय, लहान आहे, बारीक पडलेल्या साईडला बारीक आहे.
बर बर, आहे सोडवून आहे म्हणायचं.
हा, सोडवून लहान आहे.
बर बर बर, लहान आहे.
हां.
आता ही कुठलं ही कुठलं हेच आहे?
ही त्या 2 नंबरचीच आहे.
2 नंबरचीच आहे.
हां.
आणि ही कोहरं कसं काय?
हाल्या.
हाल्यावरच आहे.
हां.
हाल्या टिक्का नाही, ही टिक्का झालंय.
तिची आजी टिके होती.
हा, म्हणजे रक्तावर गुण आहेत.
हां.
ती पंढरपुरी म्हशीत माणसावणीच काम आहे.
हो हो.
हा, आज्यावर गेलंय, पंजावर गेलंय,
पाठीमाग दुसऱ्या तिसऱ्या पिढीवर तिची पैदास होती.
म्हणजे माणसासारखं सगळं आहे. हा, बर बर बर.
हो हो हो.
आता ही सांगा आम्हाला कुठलं, ही कुठलीच आहे?
ती त्या कल्याणचं आहे.
कल्याणचं आहे काय?
हां.
बर बर. किती वर्षाची रेडी साधारण ही?
वर्ष कुठलं अजून 7 महिने झाले असतील.
हा, 7 महिने झालेली आहे.
6-7 महिने.
बर, एवढ्या रेड्या टणक सांभाळण्याचं काय म्हणजे तुमचं दूधच पाजणं तसं आहे.
दूध पाजणं.
दूध विकताय का नाही?
दूध विकतो की, पण जी पिऊन राहिलेलं तीच.
बर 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 बर. म्हणजे एवढी 7-7 महिन्याची रडकं चांगली जबरदस्त एवढी सांभाळणी ठेवण.
हो हो.
हा, बरं. आता हे आपल्याकडं एवढ्या म्हशी आहेत, एवढ्या चांगल्या पद्धतीनं आपण पंढरपुरी म्हशी क्षेत्रात काम करताय. खरं तर आपलं गांधळे मालक कौतुक करण्यास एवढ्या ग्रामीण भागात एवढ्या, खरं तर ह्याचं डेली रुटीनचं काय आम्हाला शेड्यूल सांगता? सकाळपासून काय जे असतंय?
सकाळपासून काय, रात्रभर खाईल ती, सकाळ 10 वाजेपर्यंत वैरण,
हा,
त्याच्यानंतर निवांत.
निवांत.
हां.
बर,
4पासनं परत त्याची व्यवस्था तिथनं हां चालू.
व्यवस्था. मग त्यांना आमुन खुराक काय असतंय?
संध्याकाळी
काय असतंय पण काय ठेवताय?
गहूभुशी, सरकी, भरडा.
हा सर, एका म्हशीला साधारण किती ठेवताय?
एका म्हशीला आता गहूभुशी साधारण 3-4 किलो 2 टायमाची राहते, 4 किलो.
2 टाइम म्हणजे 3-4 किलो, एका टायमाला 2 किलो पर्यंत जाते.
हां. गहूभुशी, 1 किलोभर भरडा, 1-1.5 किलो सरकी.
हा, सरकी.
हां.
बर बर बर. खरं तर आज गांजळे मालकांचे आपण पंढरपुरी म्हशी क्षेत्रातले टॉपचे गोटे दाखवत असताना आणि अनवली गावामध्ये पंढरपूर तालुक्यातलं शेवटच्या टोकाचं गाव. खरं तर अनवली गाव हे गांधळे मालकामुळे आज म्हशीसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. या ठिकाणी दिवाळीच्या पाडव्याला सगर असते आणि सुंदर म्हशी पळायला या ठिकाणी असतात. गावात आहेत का अजून कुणाकडे म्हशी? एवढा तुम्हालाच कसं काय एवढा नाद लागलाय?
आहेत की गावात आहेत.
बर बर बर. म्हणजे नादाना नाद, नादाना नाद.
होय होय, भरपूर आहेत.
बर, भरपूर आहे त्या म्हशी. पण तुमच्याकडे आज ही हल्याचा विस्तार हे हे आज खरं तर तुमच्याकडे येण्याचा मार्ग अनवलीच्या पुढं आला का कॅनलवरनं 2 किलोमीटरवर तुमचं घर आहे.
हो हो हो.
हे बघू शकताय. धन्यवाद मालक, आपण या आमच्या वादळवाट 5577 या चॅनलवर आपला अमूल्य असा वेळ, अचानक आम्ही आलो तुमच्या गोट्यावर, तरी सुद्धा तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून, ते हल्याचं एकदा तोंड फिरव इकडं, वेळ काढून आम्हाला तुम्ही मुलाखत दिली. खरं तर तुमचं कौतुक आहे. आपण पंढरपूर म्हशी क्षेत्रात काम करताय आणि पंढरपुरी म्हैस वाढावी हाच आमचा या वादळवाट 5577चा मुख्य उद्देश आहे. आणि ते तुम्ही हे आपण समोर बघू शकताय, वर्षाचा पालवा कसे सांभाळण्याची पद्धत बघा आणि वासरू कसं असतंय एखादा जातीवंत रेडा. खरं तर पंढरपुरी म्हैस सांभाळणे काय साधी गोष्ट नाहीये, त्याला मालक सुद्धा तेवढाच जातीवंत लागतोय. तुमच्यासारखा हे जातीवंती मालक या क्षेत्रात काम करतात, हीच अभिमानाची गोष्ट आहे. धन्यवाद मालक, आपण मुलाखत वेळात वेळ काढून दिली त्याबद्दल आभारी आहोत आम्ही.
धन्यवाद.
वादळवाटतर्फे तुमच्या भावी वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.